स्वतःचं हक्काचं घर हे प्रत्येक नागरिकाचं स्वप्न असतं, तसंच ते प्रत्येक मुंबईकराचं देखील स्वप्न आहे. झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या मिशन हाती घेत महायुती सरकारनं राज्यातल्या विविध झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती देण्याचं धोरण अवलंबलं आहे. याच धोरणाचा एक भाग म्हणजे आजचा हा ऐतिहासिक क्षण आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचं भूमिपूजन समारंभ पार पडला. या सोहळ्याबाबत आणि एकंदरीत या पुनर्विकास प्रकल्पाबाबत इथल्या स्थानिकांच्या भावना नेमक्या काय आहे, या प्रकल्पामध्ये स्थानिकांना मिळणारी घरं नेमकी कशी असणार आहेत, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, महा एम टी व्ही मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके.
आजचा दिवस हा खरोखर ऐतिहासिक आहे. पंचेचाळीस वर्षापासनं अतिशय विदारक अशा परिस्थितीमध्ये राहणाऱ्या आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या बंधू भगिनींना एक स्वप्न जे आमच्या सरकारने त्या ठिकाणी तुमच्याकरता बघितलं होतं, ते आता केवळ स्वप्न राहणार नाहीये, तर ते स्वप्न वास्तविकतेमध्ये बदलण्याचा दिवस हा आज उजाडलेला आहे आणि या कामाचं प्रत्यक्ष भूमिपूजन या ठिकाणी आपण केलंय.
चला तर मग सगळ्यात पहिले बघूयात की हा सॅम्पल फ्लॅट नेमका कसा आहे ते. प्रत्येक पात्र झोपडीधारकांना एक बेडरूम, हॉल व किचन असं वन बी एच के स्वरूपाची तीनशे चौरस फूट चटई क्षेत्र असलेली घरं विनामूल्य देण्यात येतील.
मला या ठिकाणी आनंद वाटते की जवळजवळ चार हजार साडेचार हजार लोकांना मोफत झोपडपट्ट्याच्या बदल्यामध्ये घर या ठिकाणी मिळणार आणि त्याच्याबरोबर सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचे प्लेग्राऊंड असेल, पार्क असेल, पार्किंग असेल वगैरे वगैरे, हे या ठिकाणी ऑफसाईट डेव्हलपमेंट पण आम्ही एम एम आर डी ए करून देणार आहे. तर हे सगळं जे आहे त्यांना मिळेल आणि त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफ हे वाढेल.
याच्यातनं एम एम आर डीची नवीन हाऊसिंग व्हर्टिकलचाही सुरुवात होतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जॉईंट व्हेंचर कॉन्सेप्टमध्ये जे आपल्याला स्लम रिहॅबिलिटेशन करायचं होतं, हा आज पहिला जे आहे ते माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते सुरुवात झालेली आहे.
इमारतीच्या सर्व खोल्यांमध्ये सहाशे बाय सहाशे मिलीमीटर आकाराच्या विट्रीफाईड टाईल्स आणि स्वयंपाकघरात सहाशे बाय सहाशे millimetre matte finish ceramic tiles वापरले जातील. स्वयंपाकघरात ग्रॅनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंकची सुविधा देखील असेल. बाथरूममध्ये लिंटल उंचीपर्यंतच्या भिंतीवर मॅट फिनिश सिरॅमिक टाईल्स तसेच तळमजल्यावरील फ्लोरिंगसाठी समान दर्जाचे टाईल्स वापरले जातील. खिडक्यांना ॲनोडाइज सेक्शन्स, मुख्य व शयनकक्ष दरवाजांना लाकडी फ्रेम्स तर शौचालयांना संगमरवरी फ्रेम्स असतील.
माझं नाव दशरथ कोशबा चेमटे. मी ह्या एरियामध्ये साधारण पस्तीस वर्षापासून राहतो. अनेक पाण्याच्या समस्या, लाईटीच्या समस्या, टॉयलेटच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, शाळेच्या समस्या, असं कायम ग्रासलेलं हे एरिया होतं. परंतु या ठिकाणी स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं एकोणीसशे पंच्याण्णवला जो त्यांनी एक आवाज उठवला की चाळीस लाख घरं दिले जातील, माझ्या हातात सरकार द्या. त्यांना पंच्याण्णवला सरकार दिलं, परंतु काम राबवता जास्त आलं नाही. परंतु त्यांनी जे करायचा तो प्रयत्न केला. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्यावेळेस एम एम आर डीच्या माध्यमातून का कार्यक्रम राबवायचा ठरवला की झोपडपट्टी मुक्त मुंबई करायची, हे शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीसनी स्वप्न मनाशी बांधलं आणि ते स्वप्न आज माता अमाबाई रमाबाई आंबेडकर आणि कामराजनगर ह्या दोन नगराचा खऱ्या अर्थाने कायापालट आजपासून सुरुवात झाली. यासाठी रात्रंदिवस मेहनत करणारे या विभागाचे नगरसेवक आदरणीय परमेश्वर कदम गेल्या वीस वर्षापासून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कामराजनगरमध्ये अत्यंत गुंडागिरीचा एरिया, दादागिरीचा एरिया, कुणी धमक्या देणारा एरिया, परंतु त्या माणसाने जीवाकडे न पाहता रात्रंदिवस गोरगरीब कसा झोपडीत जा झोपडीतून बिल्डिंगमध्ये जाईल, चांगल्या एरियात जाईल, त्याचं राहणीमान कसं सुधरेल, अशा पद्धतीचं काम आदरणीय परमेश्वर कदमनी केलं आणि त्याला शाबासकीची थाप एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा फार चांगली साथ दिली, प्रामाणिकपणे साथ दिली.
हे बघा, रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरचा हा प्रकल्प, रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर मधील झोपडीधारकांप्रमाणेच अख्ख्या मुंबईतील प्रत्येक झोपडीधारकाची हीच इच्छा आहे की मला गलिच्छ झोपडीत राहायचं नाही, मला चांगल्या इमारतीमध्ये राहायला जायचं. पण प्रत्येक झोपडीधारकाला पन्नास साठ लाख एक करोड रुपये नाही आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे ते बिल्डिंगमध्ये फ्लॅट विकत घेऊ शकत नाही आणि गरिबीमुळे मजबुरीमुळे ते झोपडपट्टीत राहतात. आणि त्यामुळेच आम्ही असं ठरवलं होतं की आमच्या पूर्ण विभागामध्ये आपल्याला एस आर एच्या मार्फत आम्हाला आपल्या हक्काचं घर मिळवून द्यायचं आणि ही आमच्या हक्काच्या घराची चळवळ होती.
ज्यावेळेस शिंदे साहेब आम्हाला भेटले, शिंदे साहेबांना मी विनंती केली, साहेब मी वीस वर्ष काम करतोय, बिल्डर आमचं काम करत नाही, नुसते ॲग्रीमेंट करून ठेवलेले आहेत आणि रोज तेच सांगतो माझ्याकडे पैसे नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. तर शिंदे साहेब म्हणाले की तुमचा एवढा मोठा प्रकल्प आहे तो कधीच कुठलाही बिल्डर बनवू शकत नाही, तुम्हाला मी शासनाच्या मार्फत करून देईल. आणि शिंदे साहेबांना आम्ही म्हटलं शासन काय किंवा कोणी केलं तरी आम्हाला फक्त घराच्या बदली घर पाहिजे, आम्हाला घर बनवून द्या. तर शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे आश्वासन दिलं त्याप्रमाणे M M R D आणि एस आर एच्या मार्फत हा प्रकल्प व्हावा यासाठी अनेक जी आर काढले आणि त्यानंतर फक्त सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचं ॲग्रीमेंट हे चार ते सहा महिन्यात करून घेतले. सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांची पात्रता ही फक्त चार सहा महिन्यामध्ये करून घेतली. त्यातले नव्वद टक्के झोपडीधारक एस आर एने पात्र केले. अख्ख्या मुंबईमध्ये कुठल्याही एस आर ए प्रकल्पामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस टक्क्याच्या वरती पात्रता भेटणार नाही. आज चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आमच्या सर्व झोपडीधारकांना एक गलिच्छ वस्तूतून एक चांगलं प्रवर्तन होऊन आम्ही आजच्या चांगल्या अशा बिल्डिंगमध्ये वन बी एच के फ्लॅटच्या इमारतीमध्ये राहायला जाणार आहे. तर याचा आनंद आपण कधी शब्दात नाही बोलू शकत.
तळमजल्यावरील लॉबीमध्ये मार्बल फ्लोरिंग असेल. प्रत्येक इमारतीमध्ये प्रवासी तसेच स्ट्रेचर लिफ्टची सुविधा देखील असेल. जलशुद्धीकरण, सांडपाणी प्रक्रिया आणि सेंद्रिय कचरा रूपांतरण यंत्रणा बसवण्यात येणार आहे. संपूर्ण परिसरासाठी एकात्मिक पायाभूत सुविधा आराखडा तयार करून उच्च दर्जाच्या नागरी सुविधांची व्यवस्था देखील केली जाईल. सौर पॅनल्स आणि पर्जन्य जलसंधारण सुविधा देखील देण्यात येतील. सर्व झोपडी धारकांना दोन वर्षाचे आगाऊ भाडे देण्यात आलेले आहे.
नाही, आम्हाला आनंद वाटला की आम्हाला दोन वर्ष दोन वर्षाचं दोन वर्षाचं भाडं एकत्र भेटलंय. त्याच्यानंतर आम्हाला असं ह्याच्या अगोदर जे प्रकल्प झालेले ते बिल्डर भाडे ठकत होते, अजून असं छो मोठं छोटे मोठ्या गोष्टी होत होत्या. पण जो शासनाने हा एम एम आर डी आणि एस आर एनच्या अंतर्गत जो प्रोजेक्ट राबवला तो एकत्र भाडं वाट वाटलं गेलं आहे त्याच्याचं दोन वर्षाचं आणि चार हजार काय आठशे चार हजार समथिंग चार हजार आठशे किती लोकांना एकासोबत भाडं दिलेलं आहे.
हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अंदाजे छत्तीस महिन्यांचा कालावधी अपेक्षित आहे. या एकतीस पॉईंट ब्याऐंशी हेक्टर वसाहतींमध्ये पक्के रस्ते, रस्त्यांवरील दिवे, पर्जन्य जल निचरा व्यवस्था, खेळाची मैदानं, प्राथमिक शाळा, धार्मिक आणि सामाजिक स्थळं विकसित करण्यात येणार आहे. इमारतीला अधिकृत ताबा प्रमाणपत्र मिळाल्यानंतर पुढील दहा वर्ष त्या इमारतीची देखभाल कंत्राटदाराकडूनच करण्यात येईल. हा प्रकल्प केवळ गृहनिर्माणापुरता मर्यादित नसून एक वाणिज्यिक केंद्र म्हणून उभा राहणार आहे. या वाणिज्यिक केंद्रामुळे स्थानिकांना रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी मिळतील आणि महिला सबलीकरणाचा मार्ग देखील खुला होईल.
आमची फॅमिली मोठीच आहे, दोन मुलं आणि मी, माझी सून एकाच रूममध्ये राहतो. खूप प्रॉब्लेम येतात, आता तर खूपच प्रॉब्लेम आहेत आम्हाला. मला इथं पन्नास वर्ष झाली, लग्नच इथं झालं, मुलं इथं झाली. ज्या घरात आम्ही राहतो छोट्याशा, आज हे घर बघून आम्हाला खूप खूप आनंद होतो. एवढा आनंद होतो की असं वाटतं की कधी आम्हाला ही घरं भेटतील आणि आम्ही कधी आमच्या मुलांना असलं स्वप्न दाखवा. पण जरा तर झालं हे व्यवस्थित तर आमची मुलंही सुखात राहतील, आम्हीही सुखात राहू. जे अडचणी आहेत आमच्या त्या दूर होतील आणि जे काही चाललंय ते लय चांगलं चाललंय. आम्ही खूप आनंदी आहे.
आमच्या स्वप्नातलं घर हेच आहे. आणि जशा आम्हाला जसं आम्ही स्वप्न पाहिलं होतं की आम्हाला असं किचन हवं, असं आम्हाला घर हवं, पाहुणे आल्यानंतर आम्हाला इतकं सुंदर आमचं घर, त्या लोकांनी आमच्या त्या घराची खूप तारीफ केली पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. ते आज आमचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि ते स्वप्न श्री परमेश्वर कदम साहेबांमुळे पूर्ण होत आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आम्हाला इथे चाळीस वर्ष झाली, चाळीस वर्षाचा हा संघर्ष आमचा चालू होता. त्या संघर्षातनं आम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न आमच्या साहेबांनी केलेला आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये चार हजार तीनशे पंचेचाळीस झोपडीधारकांचं पुनर्वसन प्रस्तावित आहे. या प्रकल्पांतर्गत सुमारे चार हजार तीनशे पंचेचाळीस पुनर्वसन सदनिकांच्या बांधकामासाठी कंत्राटदाराची नेमणूक करण्यात आली आहे. याचेच भूमिपूजन आज संपन्न झाले आहे.
ज- माझं नाव शैलेश मोरे. आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून आम्ही इथं राहतोय. इकडं अशी अवस्था होती ना, तुम्ही जाणार तर गटाराचं पाणी पायाला लागायचं, इतकी अवस्था घाणेरडी होती. टॉयलेटला बाहेर जावं लागत होतं. असं कधी घर भेटत असेल सर्वसामान्यांना तर त्याचं स्वप्न सुंदर काय तर तो ड्रीममध्ये राहील, तो उठणारच नाही. इतकं जबरदस्त घर घर देणार आहे त्यात.
अरुण कोले नाव आहे, मी एक लाभार्थी आहे. माझ्या सासूबाईंची खूप रूम आहे इकडे कामराजनगरमध्ये. गेले प- बारा पंधरा वर्षापासून आम्ही ते रूम घेतल्यापासून एक स्वप्न होतं चांगलं घराचं, पण परमेश्वर कदम साहेबांच्या अथक परिश्रमाने आणि गेल्या आम्ही दीड दोनशे वर्षापासून बघतोय, खूप प्रयत्नमध्ये मेहनत घेतली त्यांनी या प्रोजेक्टसाठी. आणि एम एम आर डी आणि एस आर एच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सर, अ, एक मुख्यमंत्री आणि एक देवेंद्र फडणवीस सर मुख्यमंत्री यांच्या अ, अनुषंगाने आज जी आपल्याला जी घरं मिळतोय, गरिबांचं स्वप्नाचं घर झालेलं आहे. हे माझं घर जे बघताय ते अत्यंत म्हणजे म्हणता एक स्वप्न असतं बरं गरिबाचं, ते पूर्ण झालेलं आहे. आणि सर्वच अ, लाभार्थींना त्याचा खूपच फायदा होणार आणि त्याच्याबरोबर जितके म्हणजे आशीर्वाद देणार ते आशीर्वाद कमी आहेत.
अशा रीतीने तीनशे चौरस फुटांची सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज अशी घरं येत्या दोन वर्षामध्ये पूर्ण करून झोपडीधारकांना सुपूर्त करण्याचा मानस महायुती सरकारनं यावेळी व्यक्त केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर कार्यक्रमात अधिकाऱ्यांना तसे निर्देशच दिलेले आहे. त्यामुळे ज्या प्रकल्पाचं भूमिपूजन हे महायुती सरकारने केलेलं आहे त्या प्रकल्पाचं उद्घाटन आणि चावी वाटपाचा कार्यक्रम देखील महायुती सरकारच करणार असा विश्वास देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भूमिपूजन सोहळ्यात व्यक्त केलेला आहे.
आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सॅम्पल फ्लॅट देखील बघितलेला आहे, स्थानिकांच्या, झोपडीधारकांच्या, लाभार्थ्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेल्या आहे. या प्रकल्पाविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी व्हीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T V dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.